हिंगणगाव येथे घटस्थापना दिनी आरोग्य शिबीर व रक्तदान दिन. स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान पंधरवडा. आरोग्य शिबिरात शंभर जणांची आरोग्य तपासणी. Dhamangaon रेल्वे तालुक्यातील हिंगणगाव येथे भव्य महिला निशुल्क आरोग्य तपासणी शिबिर व रक्तदान दिन साजरा करण्यात आला. हिंगणगाव येथील सरपंच दुर्गासिंह ठाकूर यांनी शिबिराची योग्य व्यवस्थापना केली. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुरेश आसोले यांच्या मार्गदर्शनाखाली गट विकास अधिकारी योगेश वानखडे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर हर्षल क्षीरसागर यांच्या नेतृत्वात डॉक्टर महेश लांडे वैद्यकीय अधिकारी यांच्या नियोजनातून महिलांची निशुल्क आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिर आयोजन करण्यात आले. रक्तदान दिनानिमित्त रक्तदात्यांनी रक्तदान केले. प्रतीक ब्राह्मणकर विस्तार अधिकारी, मोहन देशमुख, विजय ब्राह्मण, चेतन रोहनकर, सचिव तितुरमारे यांनी रक्तदान केले. जिल्ह्यातील रक्तसाठा व मेळघाटातील सिकलसेलग्रस्त रुग्ण, माता मृत्यू, कुपोषण टाळण्यासाठी आरोग्य विभागातील बी एम सरदार यांनी रक्तदानाचे महत्त्व पटवून दिले. तर हिंगणगाव येथील सरपंच दुर्गासिंग सिंह ठाकूर यांनी रक्तदान ही केवळ एक सामाजिक बांधिलकी नसून जीवन वाचवण्याचे पवित्र कार्य आहे, असे यावेळी मार्गदर्शन केले. तर डॉक्टर सविता अप्तुरकर यांनी अपघात, शस्त्रक्रिया, गरोदरपणातील गुंतागुंत, गंभीर आजार अशा प्रसंगी रक्ताची गरज अनिवार्य असते, अशा भावना व्यक्त केल्या. तर उपसरपंच संगीता धोटे यांनी सुद्धा रक्तदान जीवनदान वेळी रक्तदानामुळे माणुसकीची भावना दृढ होते आणि समाजात आपुलकी व एकोपा वाढतो, असे व्यक्त केले. महिलांची व गावातील नागरिकांनी आरोग्य शिबिरात शंभर जणांनी तपासणी केली. वैद्यकीय तज्ज्ञाकडून उपस्थित डॉक्टर स्वप्नील बोरगे, नेत्रतज्ज्ञ डॉक्टर महेक अग्रवाल, दंतरोग तज्ज्ञ महिला व नागरिकांच्या उपस्थित तसेच विद्यार्थ्यांच्या शिबिरात तपासणी करून आरोग्य सल्ला देत औषध उपचार करण्यात आला. जिल्हा सामान्य रुग्णालय येथील जनसंपर्क अधिकारी मिलिंद तायडे, संगीता गायधने, मंगेश उमक, प्रवीण कळसकर, डॉक्टर राहुल खराटे रक्तसंक्रमण अधिकारी आरोग्य पथकात यावेळी होते. तर उपसरपंच संगीता धोटे, उज्ज्वला वानखडे, ग्रामपंचायत सदस्य सचिन तसर, ग्रामपंचायत अधिकारी गुंफा जाधव, आरोग्य सहाय्यिका उषा भोयर, आरोग्य सेविका संगीता जुमडे, अंगणवाडी सेविका विमल बुराडे, ग्रामपंचायत कर्मचारी सचिन तितुरमारे, सुधाकर सपाटे यावेळी उपस्थित होते.
ठीक. हे बघ, हे जे कीड आहेत ना, ही सध्या नाही तेव्हापर्यंत आपल्याला हातात दाखवायचे आहे.